ते कधी मोठी माणसं असतात का नाही, आमिर असतात का नाही, ते रोज त्यांना भूक लागते. मग त्यांना काहीतरी जंक असं खायचं, जंक फूड असं खायचं वाटते. मग ते का नाही अं, त्यांना पिझ्झा वगैरे देतात की त्याच्यासोबत नूडल्स वगैरे चमचा. मग ती अं, आपल्यासोबतच पहिल्यापासून चमचा घेऊन येतात.
म्हणजे कसा जा घेऊन येतात?
कुठला बी, चांदीचा, सोन्याचा, आमच्याकडे नॉर्मल कुठला बी प्लास्टिकचा का.
हम्म. कोणी सांगितलं तुला?
आता मला माहीत, माझ्या डोक्यात आलं म्हणून मी सांगितलं.
तसं नाही.
तसं नाही ते करतात.
काय म्हणत होतीस ते सांग की ग.
सांगितलं की.
काय सांगितलं?
केवढ्या वेळ सांगितलं.
हा.
तेच म्हटलं मी.
कसं काय म्हटलीस?
तेच म्हटलं की आता म्हटलं ते.
काय?
तेच म्हटलेलो.
काय?
तुला माहिती नाही, तू कशा व्हिडिओ काढतेस?